साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य आवाज शिवजयंतीनिमित्त आड शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाले येथील मैदानात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सोमवारी कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील पैलवान कुस्ती स्पर्धेत सहभागी झाले होते हलकीच्या कडकडाटात कुस्ती स्पर्धेला सुरुवात झाली कुस्ती स्पर्धेतील प्रमुख आकर्षण होतं कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस ज्याचं बक्षीस होतं एकाहत्तर हजार रुपये रोख गदा आणि कैलासवासी पैलवान रामकृष्ण वानकर यांच्या स्मरणार्थ संभाजी राजे केसरी दोन हजार पंचवीस ज्याचं बक्षीस होतं एक्केचाळीस ही स्पर्धा कुर्डुवाडीचे पैलवान मोईन पटेल विरुद्ध कोल्हापूरचे पैलवान चर्मन नंदगौड यांच्या कुस्तीचे प्रमुख दंगल पाहायला मिळाली कुस्तीच्या डावपेचानं सर्वांना खेळवून ठेवलं अरुण रोडगे यांच्यातर्फे एकतीस हजार बक्षीस ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान रविराज सर्वदे विरुद्ध डोक बाबुळगावचे विक्रम घोरपुडे प्रीतम परदेशी यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये रोख बक्षीस ट्रॉफीसाठी सोलापूरचे पलवान गणेश कलागते विरुद्ध मंद्रुपचे पलवान बबलू हनमाने शैलेश पिसे यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये रोख बक्षीस ट्रॉफीसाठी अकलूचे पलवान आकाश ढेरे विरुद्ध कुडुवाडीचे पैलवान अमित सु जयवंत सलगर यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये बक्षीस ट्रॉफीसाठी सोलापूरचे पलवान नागेश कलागते विरुद्ध वटवटेचे पैलवान औदुंबर पाटील केगावचे पैलवान मनोज देवकर विरुद्ध कामतीचे पलवान दशरथ खराडे भोसरीचे पैलवान प्रज्योत टाकळीकर विरुद्ध सोलापूरचे समर्थ समर्थकेत सोलापूरचे पैलवान देवधर जगताप विरुद्ध कामतीचे पैलवान अथर्व कारंडे सोलापूरचं पैलवान विनायक मनसावले विरुद्ध कामतीचे पलवान शौर्य भोईटे यांच्यातल्या लढतीने प्रेक्षकांना जागेवर खेळून ठेवलं यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे उत्सव अध्यक्ष सुशील बंद पटे राजे भोसले ज्येष्ठ वकील धनंजय माने चंद्रकांत वानकर श्रीकांत डांगे संदीप कारंजे वरिष्ठ पोलिस निरीक्षक माने राजन जाधव नरेंद्र काळे पुरुषोत्तम बर्डे चेतन नरोटे अण्णासाहेब रोडगे शैलेश पिसे बाळासाहेब पुणेकर राजू सुपाते बापू जाधव राजाभाऊ काकडे श्रीकांत खडगे मनीष देशमुख मनीष काळजे विनोद भोसले दादू रोडगे महेश आणवे दातेसाहेब वाघमोडे दत्ता मामा मुळे बसवराज कोळी कृष्णा भुरळे जलपेश गुले बाबा बनसोडे राहुल मुद्दे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते